CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता कुठल्या गावात सरपंच पदासाठी कोण उभा राहणार हे निश्चित झाले आहे. 64 गावातील सर्वसाधारण महिला सरपंच पद बलवडी Khanapur, बेनापूर, भडकेवाडी, भाळवणी, भेंडवडे, भूड, करंजे, चिखलहोळ, जखिणवाडी, जोंधळखिंडी, माहुली, मेंगणवाडी, पळशी, पंचशीलनगर, रेवणगाव, वलखड, वासंबे व पारे या गावात असणार आहे. यातील भाळवणी, माहुली, वासंबे व पारे गावात मोठी चुरस असणार आहे. तर सर्वसाधारण पुरुष सरपंच पद हे कुर्ली, लेंगरे, खंबाळे, मोही, रेणावी, साळशिंगे, वेजेगाव, सुलतानगादे, गारडी, भाग्यनगर, भांबर्डे, भिकवडी बुद्रुक, हिंगणगादे, हिवरे, कळंबी, बलवडी भाळवणी, देवीखिंडी, गोटी बुद्रुक आदी गावात असणार आहे. यातील सर्वच गावात मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. नागेवाडी येथे अनुसूचित जमातीची एकही महिला नसताना येथे हेच आरक्षण पडले आहे. सोडतीवेळी बेनापूर येथे 4 वेळा सर्वसाधारण सरपंच झाला असताना तेथे 76 वर्षामध्ये अनुसूचित जातीचे आरक्षण हे एकदाच पडले आहे. हे कसे? तर पारेगावात अनुसूचित जातीचे आरक्षण एकदाच पडले आहे, त्यानंतर का पडले नाही? तर देवनगर गावात अनुसूचित जाती प्रवर्गातील एकही घर नसताना तिथे हेच आरक्षण पडले. तर घानवड येथे सातत्याने अनुसूचित जाती महिला आरक्षण कसे, असे अनेक प्रश्न प्रशांत माने व अरुण धेंडे यांनी विचारले. यावर प्रांत विक्रमसिंह बांदल व तहसीलदार योगेश टोंपे यांनी अतिशय समर्पक उत्तरे देत त्यांच्या शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न केला. 64 गावातील अनेक गावात बाबर गटाची सत्ता आहे. आमदार सुहास बाबर हे शिंदे शिवसेनेत आहेत, तर वैभव पाटील हे भाजपात गेले आहेत. भाजपा पडळकर गट व पाटील गट एकत्र लढला तर चुरस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आळसंदमध्ये मागास प्रवर्गातील महिला हे आरक्षण पडल्याने त्या मानाने चुरस कमी असणार आहे. 64 गावातील मागास महिला प्रवर्गामध्ये आळसंद, बामणी, ऐनवाडी, कार्वे, कमळापूर, घानवड, पोशेवाडी, सांगोले, वाळूज, तर पुरुष मागास प्रवर्गात जाधवनगर, गोटीखुर्द, रामनगर, चिंचणी, वाझर, राजधानी भेंडवडे, बानुरगड या गावांचा समावेश झाला आहे. 64 गावामध्ये बदलत्या राजकीय समीकरणांमध्ये कुणाची सत्ता येणार हे मात्र काळच ठरवणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.